राज्यात व देशात बंदी असलेला मांगूर माशाचा माल ट्रक चार टन मासे घेऊन राहता हद्दीतून जाताना पोलिसांनी ताब्यात घेतलाय या घटनेत माल ट्रकसह चालक व त्याचा सहकारी यास ताब्यात घेतलाय त्याच्यावर राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय यानंतर उपभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत हा माल ट्रक थेट डम्पिंग ग्राउंड इथं नेऊन ते मासे मोठा खड्डा करून त्यात टाकण्यात आले या माशांची साधारण साडेचार लाख रुपये किंमत असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस अधिकारी वमनी यांनी सांगितलंय राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या वेळी जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला त्याच्या जवळ गेलं असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाणी केले असतात त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असला आपल्याला कळाले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगुर आहे यांची वाहतूक केली जाते याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक आ, याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये आहे असे मांगुर मासा जप्त केलेला आहे आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली आहे मांगुर मासा हा खरं पाहायला गेलं तर इन्वेजिव्ह स्पेसिज म्हणतो आपण थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही त्याप्रमाणे मांगुर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगुर माशाचे प्रमाणे एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणते दुसरी मासाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपाय देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा बा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते हा जो मांगुर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्याच्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि त्याच खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदर समासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला दे देखील धोकादायक असतो त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेले आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशाची लागवड करत होते जे त्याचे शेततळ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेले आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत